तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी जातो आहे आपल्या गोकूची सर्व्हिस करायला, कारण गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण एक शॉर्ट राईड मारलेली आणि माझे आत्ता नुकतेच नाईन फिफ्टी किलोमीटर्स कंप्लीट झालेले आहेत. ऑलमोस्ट थाउजंड किलोमीटरवरती हिची फर्स्ट सर्व्हिस आहे. तर आता मी जातो आहे के टी एम माहीमच्या शोरूममध्ये सर्व्हिस करायला. तर आता बघूया, कॉल करून अपॉइंटमेंट तर घेतली आहे. तर चला आता हिला घेऊन जातो आणि मग तिथे गेल्यानंतर मला माहिती नाही आतमध्ये शूट करायला अलाउड आहे की नाही, पण जर शूट करायला अलाउड असेल तर मी तुम्हाला नक्की दाखवेन की आपल्या गोकूचा फर्स्ट सर्व्हिसिंग आपण कसं करतोय ते आणि किती आपल्याला आता कॉस्ट वगैरे होते ते. तर हा ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा. फायनली के टी एमच्या सर्व्हिस सेंटरला आलो आहे. हे बघा माझ्या मागे. तर चला आता बघूया भाई किती गर्दी आहे. एक ते दोन तास जाईल बोलतात आहे. बघूया आता काय सीन. गर्दी खूप आहे. मराठला करून आज ऑड टाईमला आलं तर कोण नसेल, पण आहे गर्दी. तरी बघा ही पण आहे ना टू फिफ्टी ॲडव्हेंचर आहे आणि या गाडीचा इथं साईड स्टँड तुम्ही बघू शकताय. बघा मी हे बोलत होतो, हे जेव्हा मी साईड स्टँड लावेन ना तर हे जे नट दिसते इथे माझा सॅडल गार्ड आहे, स्टे आलेला आहे म्हणजे एवढा. आणि जेव्हा साईड स्टँड लावेन, जेव्हा खाली गाडी उतरवेन ना तेव्हा हा इथे नडेल. ॲक्च्युली साईड स्टँड लावलं पाहिजे, पण मला असं झालं की साईड स्टँड लावल्यानंतर तो नड नडेल, त्याच्यामुळे मी लावत नाही.
नहीं जंप करेगा ना ये देख,
हे बघा, हे बघा,
खड़े भी रहेगा ना देख.
हे बघा, एवढा इशू येतो है. तो मेरे को लगता है भाई वो नहीं लगा के तो ही अच्छा है, उससे अच्छा मैं यहाँ पे शूज़ लगा दूँ. हे बघा मेन स्टँडचा ना थोडासा इश्यू होईल म्हणून मी लावायला बघत नाही गाडीला.
हाँ, स्लीपर ना.
तर हे बघा आपल्या गाडीची सर्व्हिस झालेली आहे. ॲक्च्युली आतमध्ये ना शूट करायला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला काय दाखवलं नाही. पण आता मी तुम्हाला सांगतो की गाडीमध्ये ॲक्च्युली काम काय काय झालेलं आहे. तर पहिलं तर हे बघा गाडीमध्ये ऑइल चेंज झालेलं आहे. इथे तुम्हाला दिसेल रेड कलरचं ऑइल गेलं आहे आतमध्ये, मोटूलचं twenty W fifty fully synthetic oil. त्याच्यानंतर ऑइल चेंज झाल्यानंतर इथे ऑइल फिल्टर आणि ऑइल फिल्टरला ओरिंग असते ती चेंज झालेली आहे. <clears throat> ते झालं. त्याच्यानंतर इथे मागे चेन ल्यूब आणि चेन क्ली क्लिनिंग केली आहे गाडी वॉशिंग वगैरे करून. तर चेन पूर्ण म्हणजे ओलीत असताना त्यांनी वरून चेन ल्यूब लावलं आहे. तर एवढं काय ते बघा राहिलं नाही. चेन क्लीन मला नाही वाटत काय एवढं केलं आहे बघा, अशी सर्व दिसतंय. आणि बाकी गाडीमध्ये काय ॲज जेवढं काम नाही आलं माझ्या, बाकी जसं आहे तसंच आहे सर्व. हे बघा गाडी वॉशिंग त्यांनी केल्यानंतर चेन ल्यूब केली आहे. तर हे बघा पूर्ण असंच सर्व मागे उडतंय. बाकी दुसरी गोष्ट मी त्यांना एवढं बोललो की गाडीमध्ये ना हे जेव्हा गाडी इथे पडलेली ते बघा हे बटन निघालेलं, तर याचं काही सॉल्युशन आहे काय, मला हे पार्ट मिळेल? तर ते बोलतात हे पार्ट नाही मिळणार, पूर्णच मला हे टाकावं लागेल. बाकी ठीक आहे. आता गाडीमध्ये मला आता दाखवत आहे four nine forty three kilometre गाडी चाललेली आहे. त्याच्यानंतर गाडी जर इथे बघेन मी तर आता ही जी सर्व्हिसिंग मला दाखवते आहे काहीतरी बघा five four nine one kilometre किंवा डायरेक्ट जूनमध्ये. तर आता मग तेव्हा आपली सर्व्हिस आहे. सर्व फर्स्ट सर्व्हिसिंगचा मला कॉस्ट किती आला ना ते आता माझ्या हातात आहे, ते आता मी तुम्हाला दाखवतो. तर नक्की आता हे तुम्ही बघून घ्या, हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे बघा हे मेन इथे पार्ट पार्ट कोड म्हणजे पार्ट नंबर्स आहेत, काय काय गाडीमध्ये आपलं काम झालं ते आणि किती त्याचं रेट्स लावले ते. तर पहिलं तर गाडीमध्ये मोटूल इंजिन ऑइल टाकलं twenty W fifty fully synthetic, जे की यांनी इथे मला चार्ज केलं आहे. हे बघा वन थाउजंड फॉर्टी एट, पण मला त्या लोकांनी चार्ज केला आहे जी एस टी वगैरे. इथे वन थाउजंड फॉर्टी एट यांनी लिहिलं आहे, पण मला त्यांनी बाराशे रुपये चार्ज केलेलं, बाराशे तेराशे रुपये चार्ज केलं आहे. त्याच्यानंतर ऑइल फिल्टर चेंज केलं, ऑइल फिल्टरचं काहीतरी सिक्स्टी सिक्स की सिक्स्टी नाईन असं काहीतरी आहे. ओरिंग त्यांनी चेंज केली साडेआठ रुपयाची. आणि प्रोलूपचा फ्यूल सिस्टम क्लीनर टाकला आहे टँकमध्ये, जे की मी रेड फ्लोचा वापरतोच माझ्या टँक क्लिनिंगसाठी, ते चेंज केलं आहे. तर टोटल इथे काहीतरी तर टोटल इथे काहीतरी बाराशे एकचा माझा बिल झाला. त्याच्यानंतर यांनी के टी एमचं लेबर चार्जेस इथे झिरो लावले. त्याच्यानंतर सेकंड लेबर चार्जेस इथे झिरो लावले. आउटसायडर लेबर चार्जेस माझे लावले जे की आहे पाचशे रुपये, त्यात डिस्काउंट फिफ्टी रुपीज देऊन फोर फिफ्टी केलं आहे. हे कसले लेबर चार्जेस लावले ना हे आता तुम्हाला मी दाखवतो. तर हे लेबर चार्जेस होते हे बघा याचे, हे जी अशा प्रकारची जी ऑइल क्लिनिंग केलेली आहे याचे लेबर चार्जेस आणि ऑइलवरती ल्युब्रिकेशन केलेलं आहे. चेन ओली असताना मी बोललो होता ना की चेन ओली आहे, ल्युब्रिकेशन करू नका, ल्यूब पूर्ण उडून जाईल, तर याचे फोर फिफ्टी लावले आहेत. बाकी मला सांगितलं करून इथे मी ऑइल वगैरे लावले आहेत त्याचे फोर फिफ्टी चार्जेस. हे काय मला समजलं नाही, हे स्वतः मी घरी पण केलं असतं.
बाकी जी माझी फायनल अमाऊंट आली आहे ती अमाऊंट काहीतरी बघा, एवढे मला पे करायला लागले one nine four eight point four seven, म्हणजे वन नाईन फोर नाईन मी पे केलेले आहेत. माझी ही फर्स्ट सर्व्हिस आहे. हे बघा पेड तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये हे जे वरच्या गोष्टी ज्या आहेत ना या तर ठीक आहेत, पण मी तुम्हाला सांगेल जर तुमची फर्स्ट सर्व्हिस असेल <coughs> तर तुम्ही बाहेरून कुठून पण ऑइल चेन आणि ऑइल ल्यूब हे करू शकता. उगाचच त्यांना पाचशे साडेचारशे रुपये देऊन काही अर्थ नाही. ठीक आहे, बाकी मी गाडी घेऊन गेलेलो काहीतरी बारा वाजता आणि माझ्या गाडीचं काम त्या लोकांनी एक दीड वाजता कंप्लीट केलेलं आहे. पहिली सर्व्हिस असल्यामुळे मला रिस्पॉन्स रिस्पॉन्स चांगला दिलेला आहे, एवढा काय मला इश्यू नव्हता आलेला. तर ठीक आहे, आता गोकूची फर्स्ट सर्व्हिस झालेली आहे आणि आता हिला मी घेऊन जाणार आहे माझ्या नेक्स्ट राईडला, जी की असणार आहे भंडारदरा बाईक राईड. तर चलो, आता पहिली सर्व्हिस झाल्यानंतर आपली गाडी कशी परफॉर्म करते ना हे तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये काही दिवसांमध्ये कळणार आहे. तर चला, हा ब्लॉग आता मी इथेच एंड करतो. ब्लॉगमध्ये काही इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल, काही क्वेरीज असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.